नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात आजकाल लगीन सराई सुरू झालेली बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसामध्ये काही कलाकार लग्नबंधनात अडकले आहेत, तर काही कलाकारांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे. अशातच कलाविश्वातील अजून एका अभिनेत्याचा लग्न सोहळा पार पडला. चला तर मग बघूया कोण आहे हा अभिनेता. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमधून घराघरामध्ये लोकप्रिय झालेला अभिनेता अभिषेक रहाळकर यांचा लग्न सोहळा सध्याच पार पडला. सोशल मीडियावर यांच्या लग्नाचे फोटोज व्हायरल झाले आहेत. अभिनेता अभिषेक रहाळकर हा कृतिका कुलकर्णी हिच्यासोबत चोवीस जानेवारीला लग्नबंधनात अडकला. अभिषेकच्या लग्नासाठी मराठी इंडस्ट्रीमधून अनेक कलाकारांनी हजेरी लावली. अभिनेता अभिषेकची पत्नी कृतिका ही मूळची नाशिकची असून ती काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमधून घराघरामध्ये लोकप्रिय झालेल्या अभिषेकने स्वामिनी, वैदेही, तू तेव्हा तशी या मालिकांमध्ये काम केलं आहे.